हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना फ्रीज वगैरे यायचं, म्हणजे खूप सारे पार्सल आहेत जे आज येणार आहेत. आणि आत्ताच फ्रीजवाल्याचा कॉल पण आला होता, आम्ही भिवंडीमध्ये आलो आहे, ॲड्रेस सांगा म्हणून, तर त्याने येतील. आता पटकन उरकून घेते, फ्रीज यायला आहे, म्हणजे आला नव्हता त्यामुळेच मी जास्त डिटेल तुमच्यासोबत शेअर नव्हती केली त्याच्याबद्दल कसा आहे वगैरे. तर आता तोच यायला आहे आणि आल्यानंतर मी दाखवते तुम्हाला फ्रीज कसा आहे. त्यासोबतच आज दिवसभर काय काय होतंय काय काय नाही त्या सगळ्या गोष्टी दाखवते. फ्रीज वगैरे ॲडजस्ट केला, त्यामध्ये काय ठेवलं वगैरे, काय सामान आणलं, त्या सगळ्या गोष्टी आज शेअर करते. मग व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू करा. असं का बरं एकटं चालेल? दोन चार माणसं पण असतात.
कुठे नाही आता?
मम्मा काय आणलंय बाबा, तुझी उन्हाळ्याची सोय केली पप्पानी. डबलचा आहे LGचा, दाखवते. थोडा अडचणीतच व्हायलाय, मोठा घेतलाय ना त्यामुळे असा आहे. ठीक आहे, सिंगल घेण्यापेक्षा म्हटलं डबलचाच घेऊन टाकू. आईससाठी आहे. खूप मोठा झाला, अर्धी जागा किचनची यालाच लागायले. आत्ताच ना बाजारात जाऊन आलेलो आहे, थोडीफार शॉपिंग केलेली आहे फ्रीजसाठीच म्हणेन, कारण का तर एवढा भाजीपाला मी कधी खरेदी नव्हते करत, 10-20 रुपयाचा म्हणा असा म्हणा, कारण का तर राहतच नव्हता तो, आणून काय करणार आहे. पण आता फ्रीज आणलाय, म्हटलं थोडाफार भाजीपाला घेऊ, म्हणजे अंदाज लागेल की किती दिवस व्यवस्थित जातोय वगैरे. तसं मला काय जास्त माहीत नाही, त्यामुळे ट्रिक वगैरे काय असते ना तर तुम्हीच उलट कमेंट बॉक्समध्ये माझ्याशी शेअर करा, म्हणजे त्यानुसार ना मी सगळं ॲडजस्ट करेन. तसा ना छोटाच फ्रीज घ्यायचा होता मला, सिंगल डोअरवाला वगैरे, पण मोठा आवडला आणि म्हटलं जाऊ दे आता सारख्या सारख्या त्या गोष्टी काय घेता येत नाहीत, म्हटलं एकदाच घेऊन टाकते. तसा तो फ्रीज ना काहीतरी 26-27 हजाराचा काहीतरी आहे, मला ऑफरमध्ये ना 22,500ला कॅशमध्येच म्हणजे पडलेला आहे. मी डायरेक्ट कॅशमध्येच घेतला 22,500ला, म्हणजे 22,500 गेले त्या फ्रीजला. पण डबल डोअरचा ऑटोमॅटिक आहे, म्हणजे जसं छोटावाला फ्रीजचा असते ना बॅक साईडला वगैरे, तसं काय नाही आहे, सगळं हे आहे. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, चिमणी पण आहे, आणि म्हटलं जाऊ दे आता त्यालाच घेऊन टाकू, आवडलाय तर आता नको त्याच्यामध्ये हे करायला. पण विचार मी 15-16 हजाराच्याच फ्रीजचा करून गेलेले होते, पण ऑफरमध्ये भेटल्यामुळे मग तो घेऊन टाकला. तुमच्यासोबत पण शेअर केला. मस्त मोठा आहे, भरपूर सामान वगैरे बसेल. आता थोडा दिवस तर थोडा म्हणजे वर्ष किती तर वर्ष असं टेन्शन नाही म्हणेन मी. त्यामुळे ते मग आता हे सगळी शॉपिंग दाखवते तुम्हाला. तसं आज दिवसभर ना पार्सल वगैरे ह्याच्यामध्येच गेलं. हे फ्रीज पण परवा दिवशी आम्ही हे केला होता, बुक केला होता. काल तर नाही आला, आज आला. म्हणजे 2 दिवस गेले ह्याला सुद्धा. पुन्हा एक प्रमोशनसाठी मॅट्रेस यायची होती, ती आली. ती मॅट्रेस पण मस्त आहे, मी ती पण तुम्हाला दाखवते कशी आहे वगैरे. म्हणजे प्रमोशनसाठीच आले, पण चिमणी खूप जास्त ती एन्जॉय करते मॅट्रेस ती, त्यामुळं ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते की कशी आहे वगैरे. तर हे सगळं सामान दाखवते मी आधी काय काय आणलंय तुम्हाला. तिथून सुरुवात करते. त्याच्यामध्ये पूर्ण चहाची सोय आहे, बटर, टोस्ट, खारी, सगळ्यांची वेगवेगळी चॉईस आहे, त्यामुळे सगळ्यांचं वेगवेगळं असं आहे. बटर, खारी आणि टोस्ट असं आहे ते सगळं. पुन्हा हे आहे पापड्या, हे तळायचं. हे असलं चिमणीच्या पप्पांना जास्त आवडतं, त्यामुळे हे त्यांची सोय आहे. अजून हे सीताफळ, हे सुद्धा त्यांचेच फेवरेट आहेत. त्याचे मला गावाकडे सीताफळ आवडायचे, कारण का आता गावाकडे सीताफळ कसे झाडं आहेत ना घरासमोरच सीताफळाचे खूप जास्त. मग झाडाला सीताफळ पिकलेलं असं नॉर्मलच म्हणजे असं पिकलेलं असतंय ना, ते खायला मला जास्त आवडतं. जास्त असं पिकलेलं खाऊ वाटत नाही. मग इकडं आल्यापासून आता चिमणीच्या पप्पांच्याकडं मी सीताफळ जास्त नाही खाल्लेलं. म्हणजे त्या दिवशी आणलेलं फक्त, तेव्हापासून आल्यापासून फक्त एकदा मी सीताफळ खाल्ले, आणि ते पण नॉर्मलच पिकलेलं होतं म्हणून खाल्लं. आता हे ना मी कच्चेच आणते सीताफळ, आता माझ्या हिशोबानंच ह्याला पिकवेन तेव्हा मी खाईन, कारण आता लय दिवस झाले सीताफळ नाही खाल्ले, इच्छा होते खायची म्हणून. ठीक आहे, तात्या हे एक आणलंय, हे कांदा वगैरे कापायसाठी जास्त असेल तर. तसं हे ऑनलाईनच घेईन म्हटलं होतं, कधीपासून खरं विचार करायला, लाईक लिस्टमध्ये माझ्या पडलेला आहे की घेईन घेईन, पण ते तसंच सुटून जातं. पण आता भेटलं मला 100 रुपयालाच भेटलं. म्हटलं जाऊ दे आता घेऊन टाकते, कशाला सारखं सारखं हे करा, ऑनलाईन मागवा हे करा, मग ऑफलाईनच घेऊन टाकलं. हे फ्रीजसाठी ना पाण्याच्या बॉटल आणलेल्या आहेत, 6च आणल्या आणि साध्यावाल्याच आणल्या. म्हटलं आता सध्या तर हे करून नंतर तुम्ही सजेशन देशील त्याच्यानुसार मी बाकी म्हणजे ऍडजस्ट करेनच, पण आता सुरुवातीला म्हटलं ठीक आहे, असे दोघेच आहोत त्यामुळे काही जास्त टेन्शन नाहीये. तर ह्या 6 बॉटल्स आहेत. भाजीपाला आणलाय, ठीक आहे, मिरची, अद्रक आहे, टोमॅटो, वांगी, भेंडी, लिंबू, आवळा आणलाय. शाळेमध्ये होते ना कॉलेजला तेव्हा एका फ्रेंडनं ना मला ते गोडवाला गुळ टाकून बनवलेला ना आवळा म्हणजे दिला होता खायला, आणि तो मला प्रचंड आवडला होता. आणि त्याच्या आजपर्यंत मी आवळा नाही खाल्लेला असा मोठावाला, छोटे तर खाल्लेले आहेत भरपूर. मग म्हटलं तोच घेऊन आले, म्हटलं रेसिपी बघून जमलं तर तसा ट्राय करेन, नाही तर अजून काही रेसिपी असेल तर ती रेसिपी बनवेन. त्यामुळे थोडासाच आणलं, जास्त नाही. शेपू आहे ही, नंतर फ्लॉवर, फ्लॉवर तर ना 60 रुपयाला अर्धा किलो भेटला. फ्लॉवर पण महागलाय, भाजीपालाच महागलाय. फक्त ना कांदे स्वस्त होते, 10 रुपये किलो कांदे चालू होते, कांदे स्वस्त होते, बाकी काय नाही. आणि हा एक कोबी आणलाय. कांदे 2 किलो आणले, कारण घरामध्ये ऑलरेडी कांदे भरपूर सारे होते, मग 2 किलोच घेतले, जास्त नाही घेतले. आणि बटाटे घेतले 2 किलो बस. आणि हे काय आहे की थांबा आपलं असं बटाट्यासारखं काय तर आहे, असं का तर बोलला ते ना ह्याला हिंदीमध्ये काय तर सांगितलं, नाव पण विसरले. ह्याला काय बोलतेत की काय माहिती, नवीनच होतं काहीतरी माझ्या ह्याच्यामध्ये. म्हटलं जाऊ दे, घेऊ, ट्राय करू काय आहे काय नाही. त्यामुळे घेतले, म्हटलं रेसिपी बघून बनवावी, पण आता ह्याचं नाव पण नाही माहिती, आता सर्च करू तर कसं करू. त्यामुळे आता तुम्ही सांगा हे काय आहे. बटाट्यासारखे आहे आणि अर्धा किलो बहुतेक घेतले चिमणीच्या पप्पांनी. माहीत पण नाही ते कसं बनवते, भाजी असते काय असते ते पण माहीत नाही. हे व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा की काय आहे आणि भाजी बनवतेत काय बनवतेत, म्हणजे नाव जरी सांगितलं ना तर मी रेसिपी सर्च करेन यूट्यूबला ह्याची, मग शेअर करेन मी कशी बनवली वगैरे ते सुद्धा तुमच्यासोबत. झालं, हे सगळं आणलेलं आहे. आता फ्रीजमध्ये तर काही सध्या मी ठेवणार नाही, कारण का तर त्यांनी सांगितलं तर फ्रीज आल्यानंतर ना 3-4 तास तर काही चालू करू नका. 3-4 तास तर काही चालू करू नका. पण सकाळी 11:30 वाजता फ्रीज आलाय आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 8. अजूनपर्यंत फ्रीज चालू नव्हता केला, आता आल्यानंतर आम्ही फ्रीज चालू केलाय. आणि त्याच्यावर असं लिहिलेलं होतं की कमीत कमी 24 तास फ्रीज असा रिकामाच चालू करून ठेवा, म्हणजे कसं टेम्परेचर मॅनेज होईल, कारण आता न्यूज आहे ना. मग त्याच्यावर लिहिलेलं होतं, मला तर काय माहीत नव्हतं. मी तर ह्या हिशोबानं आणलंय सगळं की आता जाते घरी मस्त धुते आणि लगेच फ्रीजमध्ये कोंबते, ह्या हिशोबानं आणले. पण आल्यानंतर ते म्हणजे वाचलं, फ्रीज चालू करताना बघितलं ना काय काय कसं कसं, तर त्याच्यामध्ये लिहिलं की 24 तासानंतर ठेवा सामान. पण आता 24 तास तर काय दम नाही पडणार मला. सकाळपर्यंत म्हटलं जाऊ दे, सकाळपर्यंत खाली सोडू फ्रीज आणि सकाळी त्याच्यामध्ये मग ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करू. पण त्याच्या आधी ना मी हे सगळं हे करते, धुवून वगैरे घेते, आताच ठेवते, मग नंतर सकाळी फक्त ठेवावं लागेल. स्वयंपाक बाकी काय नाही, खिचडी बनवणार आहे, तर ह्याच्यातलंच काय आणलेलं मटेरियल त्याच्यामध्ये घालते आणि खिचडी बनवून घेते बस. आता बाकी काय नाही. तर हे सगळं साफ करते आणि त्याच्या आधी ना मी तुम्हाला मॅट्रेस दाखवते कशी आहे कशी नाही, आणि मग हे सगळं आवरायला घेते. आधी मॅट्रेस दाखवते, चिमणी पण आहे बाहेर, मॅट्रेस दाखवते.
येड्या बायड्या बाय. तिला किती हसायला अगं.
नाही लागत. चिमणी कुठे, चिमणी कुठे, चिमणी कुठे, चिमणी कुठे, चिमणी कुठे? मम्माचं पिल्लू आहे ना तू, मम्माचं पिल्लू. हो. हे टोमॅटो, लिंबू वगैरे जे धुवायच्या गोष्टी आहेत ना ते धुवून घेते. बाकी हे कांदा, टमाटर, काय बोलतात बटाटा तसंच ठेवून देते. शेपूची भाजी हे आधी बनवून घ्यायला लागेल, नाही तर खराब होऊन जाईल.
काही दिमाग काम करत नाही सध्या माझा, कुठं कोणती गोष्ट ठेवावी सध्या काय नाही. आणि चिमणीला कसं झालं माहिती आहे का, सगळ्या गोष्टी खाली झालेत, तिनं ना सगळ्या गोष्टी हे करते. आता हे धुवू का माती धुवावं लागेल. आता ह्या सगळ्या गोष्टी ना फक्त अशा धुवून धुवूनच ठेवते आणि सकाळी ना अटॅच करते. हा फ्लॉवर थोडासा काढून घ्यावा लागेल मला आता, खिचडी बनवण्याची. सगळ्या गोष्टी ना धुवून वगैरे ठेवलेल्या आहेत. आता हे सगळं ना सकाळी फ्रीजमध्ये ठेवते. आता मला फक्त खिचडी बनवायची जेवायसाठी, आता ती पटकन बनवून घेते आणि नंतर मग कपडे वगैरे चेंज करते. आता खूप जास्त कंटाळा आलेला आहे, झोप तर आज मस्त लागणार आहे तशी मॅट्रेसमुळे, त्याचा काही इश्यू नाही. पण हे सगळं व्यवस्थित आता करून जेवण बनवायला घेते मी पटकन. मी बोलले ना, मी ना फ्रीजचं काहीच म्हणजे कोणतीच गोष्ट टिकत नाही, कारण आता इकडे ना गरमी खूप जास्त असते. कोथिंबीरचीच अवस्था बघा, साफ वगैरे करून ठेवली होती, पूर्ण खराब होत आलेली आहे, असे हे होऊन जाते. आता हीच टाकावी लागेल मला. कोथिंबीर तशी आणलेली नाही, उद्याच आणेल. लक्षात येणार गेले थोडं थोडं सामान राहायचं, म्हणजे हळूहळू भरेल ना, एकदमच थोडी सगळा फ्रीज भरणार आहे. तसं लक्षात येईल ना तसं तसं सामान आणत आहे. तसे होम टूर द्यायचे, पण असं सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होईना गेलेत ना, त्यामुळे मला होम टूर शूट करता येत नाहीये. सगळ्या गोष्टी आता झालेल्या आहेत, फक्त राहिलंय ते देवाचं मंदिर. म्हणजे असं खूप जणांच्याकडनं ऐकून होतं की सगळं म्हणजे घरामध्ये ॲडजस्ट होतं, पण देवाची जागा ना ॲडजस्ट होत नाही, तसंच काही झालेलं आहे. जागा तशी आहे पण हे झालंय, देव ठेवायचं कसं ते समजेना गेले, कारण का आता देवारा पण बघितला पण हवा तसा भेटना पण गेलाय. आणि एवढी किंमत आहे ना, 3-3 हजारापर्यंत चाललाय. लाकडी मार्बलचा तर काही शक्यच नाही घेणं, कारण का तर फुटायचं टेन्शन असतं त्याच्यामध्ये म्हणून. पण खूप जास्त महाग चाललाय. आता जरा ऑनलाईन सर्च करावं म्हणायला, वेळ भेटला की ऑनलाईन सर्च करून बघते, कारण का तर देव राहिलेत, बाकी सगळ्या गोष्टी झाले, मेन देवांचं समजेना गेलं आता मला कसं करू काय करू, तर तेच करते. बाबा तिखट आहे कांदा जाऊ.
आता एक चॉपिंग बोर्ड तेवढा राहिलाय. चॉपिंग बोर्ड घ्यायचा आहे मला, तो स्टीलवाला असतोय ना तोच घेईन, प्लास्टिक लाकडी नको, कारण तर ते काय व्यवस्थित जात नाही. हा बाबा तिखट आहे जाम कांदा. झालं, एवढंच व्हायचं राहिलं होतं. गॅस खतम, टायमिंगला संपला आहे ना. पण जेवढं उरकायला घेते ना तेवढं असं काही ना काही वाडा होत असतं. फक्त खिचडी बनवायची होती एवढी, 2 शिट्ट्या झाल्या असत्या तर का झालं असतं याचं. खतम गॅस. चला चिमणीच्या पप्पांना गॅस आणायला होते अजून.
याप्पा.
पडेल ना मी.
या या.
मम्मा मग चिमणीचे पप्पा कसं वाटतंय, एक एक स्वप्न पूर्ण व्हायलेत चिमणीच्या आशीर्वादाने, हो ना?
जिंग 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 जिंग. खूप छान वाटतंय ना चिमणे?
मातेचा आशीर्वाद आहे ना आमच्या.
चिमणी माझी.
तू ना ही टिकली ना अजिबात राखत नाही, जशी टिकली लावली ना तशी काढते.
बाबा तुला देतो थांब.
हे बाबू कुणाचं पिल्लू आहे बघ बाबा, कसं दिसायला लागलं आपण.
काळे पांढरे.
का सोडा तिला, खेळू द्या, ती गप्प बसत नाही दिवसभर नुसतं इकडं तिकडं. तुम्ही बोला ना काहीतरी.
काय बोलू मी?
चिमणे पप्पा माझ्या <laughs> हसू नका माझे पप्पा, पप्पा माझ्या.
आता बोल.
आलं आलं जगून.
योग मा पिल्लू. या या
मी काय नाही करत आहे मम्मा. पप्पा पप्पा राग बघा तिचा.
ये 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 फटको फटको हिला फटको.
अयो तुम्ही दोघं मिळून मला मारायला. घे तुझा तुला पप्पा बोल नको तुम्हाला मार.
कशी बसली कानाखाली फाट्या म्हणा. ये चिमणे तू माझे,
अरे पोरगी झाले म्हणून तुम्ही नाटक करायला, पोरग झालं असतं ना मग मी तुम्हाला दाखवले असते.
ये मम्मा तू माझे, तू माझे, तू ये माझे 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 माझे.
पप्पाची पोरी हे असे ना मी दोघं जण हाल करत असते तुम्हाला. तुमच्यासाठी तर काय करणार नाही मी इथून पुढे दोघांच्यासाठी. जाऊ तिकडं
हो मम्माचं पिल्लू. ओ
गप्प ना, ते उगा झपकं देते ना.
हो.
हम्म.
मी नाही ग पप्पा. पप्पाला मार, पप्पाला मार.
हम्म. हम्म. मला नको हा, मम्मीला. मार फटका.
पादे मम्मा, पादे मम्मा, पादे.
नको देऊ, नको देऊ.
पादे. हा.
मग
जेवढा मार आहे तेवढा लाड आहे. पादे पादे.
ये
तुमच्यामुळे तिनं मारलं का? नाही तर मारत नाही माझं पिल्लू मला, आहे ना?
का मार.
टिकली नाही काढायची का? चुप शाने. हे नाही ना असं करायला लावतेत ना, म्हणून तिनं हे करते. तिला ना पप्पा जाम लाडकाय तिचं. पप्पांच्या सोबत मजाक केलेला अजिबात मॅडमना सहन होत नाही, हो ना? पादे मग देते, पादे आधी. आत्ताच लावले का मम्मा, का अशी करते? झालं. हे खेळामध्ये आम्हाला मज्जा येते, दुसरं काय नाही. चला, आजची मस्ती खूप झाली, एवढा कंटाळा आलाय. आता झोपायचा टाइम झालेला आहे, झोपतो. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मम्मा बाय बाय कर, बाय बाय कर, बाय. पादे पादे. कसं हा असं तू कर. काढलीस ना, अजून काय बघायले? माझ्या नवऱ्याला काय ठिकाणावर ठेवू नको तू. चला मग, बाय बाय.